एसआयटी सीआयडी चौकशी धूळफेक. वाल्मिक कराडला नमस्कार करणारी लोक काय खाक चौकशी करतील? अंजली दमानियांचा हल्लाबोल. एसआयटी सीआयडी चौकशी ही धूळफेक असून शासनाने थेरं चालवली आहेत. बीड जिल्ह्यात एसआयटी चौकशी करायला देत असाल तर खाय खाक चौकशी करतील. त्यामध्ये वाल्मिक कराडला नमस्कार करणारी लोकं आहेत. बाहेरून माणसं आणा, एसआयटी बरखास्त करा ही आमची मागणी असल्याचा हल्लाबोल अंजली दमानिया यांनी केला आहे. बीडमधील पंकजा आणि धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांकडून मानसिक छळ सुरू असल्याचं अंजली दमानिया यांनी सांगितलं आहे. सातशे ते आठशे कॉल झालेले असून अत्यंत गलिच्छ भाषेत कमेंट केल्या जात असल्याचं त्या म्हणाल्या आहेत. मला येणारे फोन फक्त वंजारी समाजाचे नाही, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांचे आहेत. अजितदादा गुलाबी कपडे घालून पिंक रॅली काढत होते, त्यांच्यात पक्षातील लोक धमक्या देत आहेत. उद्या वाल्मिक कराड आमदारकीसाठी उभा राहील. समाजानं या सर्वांचा विचार करायला हवा. अधिवेशनात मुख्यमंत्री फडणवीस यांनी उत्तरं दिली होती, मात्र एसआयटी चार दिवस आधी स्थापन झाली आणि त्यातील लोक देखील बीडमधीलच आहेत. हे चुकीचं आहे, हे सर्व बदललं गेलं पाहिजे. वेळ आली तर केंद्रीय गृहमंत्र्यांकडे गेल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा त्यांनी दिला आहे. वंजारी समाजानं यापुढे येत लढायला हवं. डोक्यात लोकांचा भुसा भरलेला आहे. समाजाविरोधात कधीही बोललो नाही आणि बोलणार नाही. तुकाराम मुंडेंसारखी चांगली माणसं देखील आहेत. मुख्यमंत्र्यांना मेसेज केला होता, मात्र त्यांच्याकडून उत्तर आलेलं नाही. शासन आम्हाला वेडं समजतंय का, हा प्रश्न आहे. आपण हे सगळे एकत्रच आहोत, सगळ्यांबरोबर फोटो आपण पाहिलेले आहोत, असा हल्लाबोलही त्यांनी केला आहे.
आपल्याच मंत्र्यांना पाठीशी घालण्याचं काम करताय.
पूर्णपणे धडधडीतपणे दिसतंय की एसआयटी नेमता तुम्ही, एसआयटी is काय, कशासाठी आहे ती? ती चौकशी करण्यासाठी. आणि जे पोलीस ऑफिसर कराडवर अगदी हातात हात घालून फिरतात असे ऑफिसर आता याची चौकशी करणार म्हणजे शासन आम्हाला काही वेडं समजतं की काय असा प्रश्न पडतो.
पण मग या प्रकरणामध्ये एक कुठेतरी म्हणजे राष्ट्रवादी राष्ट्रवादीच्या नेत्यांसंदर्भात इतक्या तक्रारी असताना देखील भाजप आणि शिवसेना असलेलं सरकार, सोबत असलेलं सरकार त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतंय.
हे सगळे एकत्रच आहेत. आपण वाल्मिक कराडचे पिक्चर्स जे आहेत ते सगळ्यांबरोबरचे बघितलेत, फडणवीसांबरोबरचे तर अनेक आहेत, त्यांचे आहेत, अजित पवारांबरोबर आहेत, शरद पवारांबरोबर आहेत, सुप्रिया सुळेंबरोबर आहे, रोहित पवारांबरोबर आहेत. आणि ही माणसं जर आज तिथे जाऊन लढत होती, म्हणून त्या दिवशीच्या अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात मी का गेले नाही, कारण शरद पवारांना, जितेंद्र आव्हाडांना, सुरेश धसना पूर्ण कल्पना आहेत की माणसं कशी आहेत, कारण धनंजय मुंडे त्यांच्याच पक्षातले होते, वाल्मिक कराडांचे सगळ्यांबरोबरचे फोटो आहेत, अगदी त्या संदीप क्षीरसागर बरोबर फोटो आहेत, सोनावणेंबरोबर फोटो आहेत. म्हणजे हे सगळे एकत्र असताना आम्हाला दाखवत आहेत की ते खरंच एक संतोष देशमुखसाठी लढा देत आहेत, त्याच्या हत्येसाठी लढा देत आहेत. किती म्हणजे काय बोलावं यांना. यांचा महत्वाकांक्षा काय आहे की हा एक मोठा आका जर छोटा झाला तर मी आका मोठा होईन, याच्यासाठी यांचा हा लढा आहे, दुसरं तिसरं काही नाही.
मला आत्ताच्या घटकेला जे जे त्यांनी केलं, म्हणजे त्यांनी अधिवेशनात अनाउन्समेंट काय केली होती, पहिली अनाउन्समेंट होती की वाल्मिक कराडवर खंडणी, आणि नाव घेऊन बोलतो असं म्हणाले होते ते, नाव घेऊन बोलतो की वाल्मिक कराडवर एक खंडणीचा गुन्हा झाला आहे, पण ह्याच्यात जर सुद्धा ते असतील तर ह्यात सुद्धा आम्ही त्यांचा त्यांच्यावर गुन्हा नोंदवू, मकोका लावू असं फडणवीस तिथून जेव्हा म्हणाले, त्याच्यात त्यांनी आणि अनाउन्समेंट केली होती की एक जज यांची नियुक्ती करण्यात येईल, एसआयटीची नियुक्ती होईल. जेव्हा आम्ही बोंबाबोंब केली की तेरा चौदा दिवस झाले अजून एसआयटीची घोषणा नाही, तेव्हा तीन दिवसापूर्वी एसआयटीचा एक जे जी आर आहे तो काढण्यात आला. म्हणजे एवढा वेळ जर नुसती एसआयटी स्थापन करण्यात लावत असतील तर पुढे चौकशी काय होणार? आता ती एसआयटीची जेव्हा लिस्ट येते, बीडचे सगळे अधिकारी आहेत, त्याच्यावरून आपल्याला गांभीर्य कळतंय ना की सरकारला चौकशी करायचीच नाहीये, त्यांना फक्त दाखवायचंय की आम्ही मारल्यासारखं करतोय, तू रडल्यासारखं कर. पण हे कुठेतरी आता सिरियसली त्यांना घ्यायला भाग पाडतील आता लोक.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.